काय झालं, मध्येच फोन आला. हो का, यात लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या, ठेवल्यात, का दिसल्या का? तर आपल्याला खोबरं पण हे करून घ्यायचं, बारीक करून. ह्यात ठेवलंय खोबरं, संपत आलंय, आणायचं खोबरं पण. हो का, खोबरं खोबरं किसून घेतो, वाटत घेऊन टाकतो आपला मस्तपैकी. हे खोबरं हे किसून घेतो. तर बघा, ह्या ताटात असं घ्यायचं. आपली छोटीशी किसणी आहे, किसणीनं खिसून घ्यायचं. चिकन मसाला नंतर टाकायचा बघू. चिकन मसाला फोडला ना, मटन मसाला तोच टाकायचा. बस झालं. एक कालवणाला ठेवतो शिल्लक, जास्त पण मसाला नाही टाकायचा. बिगर पाण्याचाच आपण शिजवून घेणार आहे. व्हिडिओ लयच मोठा होतोय, बंद. असं कुटून घ्यायचं चांगलं मस्तपैकी.
असं बारीक झाला, एडिट करावंच लागणार आहे मग व्हिडिओ चालू तसंच राहिला व्हिडिओ. हा काही असा बारीक झाला आहे. तर मित्रांनो आता फोडणी देतो. फोडणी देतानाचा काय व्हिडिओ होतोय का नाही, माझ्याकडे स्टँड नाही, समजून घ्या. हो का मित्रांनो, चिकनमध्ये टाकलेला मसाला बिसाला मस्तपैकी खाली लागायला लागले. थोडंसं पाणी टाकून घेतो. चिकन पीस, लिंबू दाबून लिंबू लिंबू खाल्लेलं चांगलं असतं. लिंबू पाणी प्यायचं, थंडीत नाही जास्त प्यायचं. हो का, कांदा लिंबू टमाटा घेतला चिरून, या अर्धा राहिलेलं ठेवायचं संध्याकाळच्याला असं डिशमध्ये साईडला, डिशमध्ये नाही साईडला इकडं ठेवूया. आणि या जेवायला मित्रांनो कसं काय झालं बघू आपण, सांगतो तुम्हाला. चिकन आजचं स्पेशल चिकन असं बरं बऱ्याच दिवसापासून दिवसानंतर आज बनवलेलं आहे. तर आज बघा बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो.